सोमवारला विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आशिष देशमुख यांच्या प्रचाराकरिता आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माजी आमदार सुनील केदार यांच्यावर चांगलेच गरजलेत. यासोबतच सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातून आपण आमदार आशिष देशमुख यांना निवडून दिल्यास मी आपणास मंत्री देईल अशी घोषणा पण केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटच्या दिवशी रॅली आणि सभेच्या माध्यमातून उमेदवारांनी आपली ताकद दाखवली. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप उमेदवार आशिष देशमुख यांच्या प्रचाराकरिता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतली. सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी या क्षेत्रातील माजी आमदार सुनील केदार यांच्यावर चांगलेच बरसले. नागपूर जिल्ह्यातून सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र विकास कामांपासून वंचित राहिल्याचं सांगत सुनील केदार यांनी या क्षेत्रात फक्त अवैध धंदे करणाऱ्यांना रोजगार दिला आणि या व्यतिरिक्त कोणतेही काम केलं नाही असा आरोप केलाय. याच सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील जनतेनं आशिष देशमुख यांना निवडून दिल्यास मी त्यांना मंत्रिपद देईल अशी मोठी घोषणा पण केली आहे.
आशिष बाबूंना या ठिकाणून तुम्ही निवडून पाठवा, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आमदार निवडून पाठवा, मी आणि बावनकुळे साहेब तुम्हाला मंत्री परत पाठवतो. तुम्ही जर आमदार निवडून दिला तर बावनकुळे आणि मी तुम्हाला मंत्री देतो, या सावनेरला मंत्री देतो.
सध्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात काँग्रेस उमेदवार अनुजा केदार आणि भाजप उमेदवार आशिष देशमुख यांच्यात काटेची टक्कर सुरू आहे. सध्याची स्थिती पाहता या क्षेत्रातून भाजपला जिंकून येण्याचा पूर्ण विश्वास वाटतोय. जर असे झाल्यास भाजपचा हाती पूर्ण नागपूर जिल्ह्याचा गड येईल हे निश्चित आहे. Rajesh Khandare, Vidarbha Star News.